नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी आपल्या सगळ्यांच्याच घरी काहीतरी गोडधोड असतंच, पण यावर्षीचं रक्षाबंधन उपवासाच्या दिवशी आहे, म्हणजे त्या दिवशी श्रावणी सोमवार आहे. आता सोमवार म्हटल्यानंतर बऱ्याच जणांचा उपवास असतो आणि उपवासाला आपण बाहेरची मिठाई किंवा इतर पदार्थ खाऊ शकत नाही. आज आपण पाहूयात उपवासाचे गुलाबजाम कसे बनवायचे, ज्यामुळे रक्षाबंधन सुद्धा छान साजरं करता येईल आणि उपवासामध्ये हे गुलाबजाम सुद्धा बिनधास्त खाता येतील. आपण नेहमीचे गुलाबजाम बनवतो ना, तसेच हे उपवासाचे गुलाबजाम अगदी परफेक्ट रसरशीत बनतील. महत्त्वाचं म्हणजे यामध्ये साबुदाणा नाही, त्यामुळे पचायला हलके आहेत. ज्यांना वरई उपवासाला चालत नाही ते सुद्धा वापरलेलं नाही. रक्षाबंधन आणि जन्माष्टमी दोन्हीही सोमवारी येत आहे, त्यामुळे उपवासाच्या दिवशी अगदी बिनधास्त हे गुलाबजाम बनवू शकता. तर त्यासाठी एक मीडियम आकाराचं रताळं स्वच्छ धुवून घेतलं आणि उकडून घेतलेलं आहे. 10 मिनिटे हे फक्त उकडून घेतलेलं आहे, जास्त मऊ आपल्याला हे नको आहे. एका ताटामध्ये हे काढून घेतलेलं आहे, पूर्णपणे थंड झालेलं आहे, याची साल काढून घेतली. रताळं हे पचायला खूप हलकं असतं आणि उपवासामध्ये हे आपण खातोच. फोर्कने किंवा मॅशरने हे मॅश करून घ्यायचं. शक्यतो मिक्सरला याला वाटून घ्यायचं नाही, नाहीतर जास्तच याला पाणी सुटेल. हा पल्प आपल्याला मोजून घ्यायचा आहे, त्यानुसारच आपल्याला साखर किती वापरायची हे समजणार आहे. तर हे पहा, जवळजवळ एक वाटी हा रताळ्याचा पल्प भरलेला आहे. ज्या वाटीने आपण रताळ्याचा पल्प मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने आपण साखर घेणार आहे. तर सुरुवातीला आपण शुगर सिरप बनवून घेऊयात, म्हणजे थोडासा तो थंड होईल. त्यासाठी एका जाड तळाच्या कढईमध्ये त्याच वाटीने एक वाटी साखर घेतली, त्याच वाटीने पाऊण वाटी यामध्ये पाणी घेतलं. मीडियम फ्लेमवरती साखर आपल्याला सुरुवातीला विरघळवून घ्यायची आहे. साखर एकदा विरघळली की गॅसची फ्लेम मंद ठेवायची, सतत हलवत राहायचं. याचा आपल्याला शुगर सिरप करून घ्यायचं आहे. साखर छान विरघळल्यानंतर यामध्ये थोडंसं केशर घेतलं, अर्धा चमचा वेलची पूड घातलेली आहे, उपवासाला चालत असेल तर वापरू शकता. हे छान मिक्स करून घेतलं. याला आता एक उकळी काढून घेऊयात. उकळी आल्यानंतर मंद आचेवरच फक्त 2 मिनिटे हे मी शिजवून घेतलेलं आहे. याचा आपल्याला कोणताही पाक नाही करायचा, शुगर सिरप बनवून तयार आहे. 2 बोटांनी चेक केलं तर थोडंसं चिकट वाटते, लगेचच गॅस बंद केला. हे आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. आपल्या घरी नेहमीचे गुलाबजाम बनतात ना, तसंच आपल्याला हे शुगर सिरप करून घ्यायचे. एका ताटामध्ये रताळ्याचा पल्प घेतलेला आहे, यामध्ये त्याच वाटीने आपल्याला मिल्क पावडर घालायची आहे. त्याच वाटीमध्ये एक वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे, त्यातली अर्धी वाटी मिल्क पावडर सुरुवातीला मी यामध्ये काढून घेतली. आता मिल्क पावडर शिवाय आपल्याला अजून एक गोष्ट वापरायची आहे आणि ती म्हणजे अर्धी वाटी राजगिऱ्याचं पीठ आपल्याला वापरावं लागेल. हे मी रेडीमेडच पीठ वापरत आहे, पण असं पीठ जर मिळत नसेल तर राजगिऱ्याच्या लाह्या असतात ना, मिक्सरला लावून त्याची पावडर करून घ्यायची आणि ती चाळून वापरायची. दुसरं सुद्धा ऑप्शन आहे, ते म्हणजे वरई जर तुम्हाला उपवासाला चालत असेल तर वरई थोडीशी भाजून घ्यायची, थोडीशी थंड झाल्यानंतर मिक्सरला याची पावडर करून घ्यायची आणि ती वरईची पावडरसुद्धा आपल्याला यामध्ये चाळूनच वापरायची. या दोन्हीपैकी कुठलंही ऑप्शन वापरू शकता. राजगिऱ्याचं पीठ उपवासामध्ये पचायला खूप हलकं असतं. उपवासामध्ये जे न्यूट्रिशन आपल्याला हवं आहे ते सगळं यातून मिळतं, त्यामुळे असेल तर शक्यतो राजगिऱ्याचं पीठ यामध्ये वापरायचं. आता इथे मी पाव चमचा बेकिंग पावडर वापरलेली आहे गुलाबजाम छान फुलण्यासाठी. हे सुद्धा पूर्णपणे ऑप्शनल आहे, यामुळे गुलाबजाम हलकेसे फुलतात. हे सगळं चांगलं आता मळून घ्यायचंय. यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही किंवा दुधाचा सुद्धा वापर करायचा नाही. रताळ्यामध्ये जो ओलावा आहे ना त्यामध्येच हे आपल्याला मळून घ्यायचंय. आपल्याला थोडंसं घट्टसर हे भिजवून घ्यायचंय, त्यामुळे या रताळ्यामध्ये जेवढी मिल्क पावडर किंवा राजगिऱ्याचं पीठ बसेल तेवढं घालायचं. तर इथे मी पुन्हा 2 चमचे मिल्क पावडर आणि 2 चमचे राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. रताळ्यामध्ये जितका ओलावा असेल ना तितपत तुम्ही हे दोन्ही ॲड करू शकता. याचं प्रमाण कमी किंवा जास्त लागू शकतं. तर एकूण 1 वाटी मिल्क पावडर आणि अर्धी वाटी आणि 2 चमचे राजगिऱ्याचं पीठ वापरलेलं आहे. गुलाबजाम मस्त स्मूथ होण्यासाठी आणि सगळ्या बाजूंनी मस्त एकसारखा रंग येण्यासाठी हे आपल्याला चांगलं मळून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आपण नेहमीचे जसे गुलाबजाम बनवतो ना तसंच हे आपल्याला मळून घ्यायचं. रताळ असल्यामुळे हाताला हे चिकटतं, त्यामुळे फक्त 2 चमचे तूप घातलं. तूप घातल्यानंतर हे बरोबर 5 ते 6 मिनिटे चांगलं मळून घ्यायचं. राजगिऱ्याच्या पिठामध्ये जास्त चिकटपणा नसतो, तो चिकटपणा आणण्यासाठी आणि या सगळ्या गोष्टी एकजीव होण्यासाठी 5 ते 6 मिनिटे हे मळून घ्यायचं. हे पहा, इतकं आपल्याला हे घट्टसर करून घ्यायचं आहे, जास्त मऊही नाही किंवा जास्त असं घट्टसुद्धा झालेलं नाही. याचा एक गोळा बनवून पाहायचा. हे पहा, मस्त स्मूथ गुलाबजाम बनवून तयार होतोय. आता आपल्याला हवे त्या आकाराचे गुलाबजाम बनवून घ्यायचे. हे पहा, अगदी स्मूथ याचा गोळा बनतो, यामध्ये अजिबात चिरा किंवा भेगा पडलेल्या दिसत नाहीत. हे असंच आपल्याला मळून घ्यायचं आहे, म्हणजे गुलाबजाम अगदी परफेक्ट बनणार आहे. अगदी मार्केटमधले गुलाबजाम असतात ना तसे जे उपवासाचे गुलाबजाम बनवून तयार होतील. हे तळून घेण्यासाठी खूप कडकडीत तेल गरम करायचं नाही, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. हलकंसं तेल गरम झालं की गुलाबजाम यामध्ये सोडायचे. त्यानंतर याला झारा लावायचा नाही, तर चमच्याच्या साहाय्याने तेल फक्त फिरवत राहायचं. असं केल्यामुळे सगळ्या गुलाबजामला एकसारखा रंग येतो. गुलाबजामचा पूर्ण रंग बदलेपर्यंत चमच्यानेच याला असं हलवत राहायचं. मंद आचेवरच गुलाबजाम आपल्याला तळून घ्यायचे आहेत, अजिबात मीडियम किंवा हाय फ्लेमवरती हे ठेवायचं नाही, नाहीतर लगेचच याचा रंग बदलतो, वरून छान तळल्यासारखे वाटतात पण आतमध्ये ते कच्चे राहतात. आणि जर आतमध्ये हे कच्चे राहिले तर पाकामध्ये कितीही वेळ ठेवलं तरी आतपर्यंत पाक मुरत नाही. त्यामुळे मंद आचेवरच सतत हलवत तेलातले बुडबुडे पूर्णपणे कमी येईपर्यंत गुलाबजाम चांगले तळून घ्यायचे. 5 ते 6 मिनिट हे मी तळून घेतलेलं आहे. तेलातले बुडबुडे सुद्धा कमी झालेले आहेत. आता हे गुलाबजाम काढून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता अगदी एकसारखा याला रंग आलेला आहे. आपण नेहमीचे जसे गुलाबजाम बनवतो तसेच हे दिसत आहेत.
आता हे गरमागरम असलेले गुलाबजाम पाकामध्ये लगेचच काढून घ्यायचे. पाक हलकासा थंड झालेला आहे, अगदीच जास्त थंड नाही. त्याच पाकामध्ये हे गरम गुलाबजाम काढून घ्यायचे, म्हणजे कमी वेळेमध्ये पाकसुद्धा गुलाबजामच्या आतपर्यंत मुरतो. दुसरी बॅच तळताना सुद्धा तेल जास्तच गरम झालेलं असेल तर गॅस बंद करून थोडंसं थंड करून घ्यायचं. त्यानंतर गॅस ऑन करून मंद आचेवर गुलाबजाम तळून घ्यायचे. तर हे पहा, सगळे गुलाबजाम या पद्धतीने तळून घेतलेले आहेत. सगळ्यांना मस्त एकसारखा रंग आलेला आहे. एकही गुलाबजाम तुटलेलं नाही, फुटलेलं नाही किंवा यावरती चिरासुद्धा पडलेला नाही. अगदी परफेक्ट स्मूथ असे हे गुलाबजाम बनून तयार झालेले आहेत. पाकामध्ये काढून घेतल्यानंतर वरून सुद्धा यावरती पाक सोडायचा. गुलाबजाम गरम आहेत, पाक सुद्धा हलकासा गरम आहे. कढईवरती झाकण ठेवलं, तासभर हे असेच पाकामध्ये ठेवून द्यायचे. 1 ते 1.5 तासानंतर तुम्ही पाहू शकता गुलाबजाम हलकेसे आता फुललेले आहेत. आणि हे पहा, पाक आता यामध्ये मुरलेला आहे. मस्त रसरशीत हे उपवासाचे गुलाबजाम बनून तयार झालेले आहेत. रक्षाबंधनाच्या दिवशी हे गुलाबजाम तुम्हाला हवे असतील तर आदल्या दिवशीच हे तुम्ही बनवून ठेवू शकता. एक रात्र हे शुगर सिरपमध्ये असेच ठेवले ना तर दुसऱ्या दिवसापर्यंत पाकसुद्धा आतपर्यंत चांगला मुरला जाईल. रेसिपीसुद्धा अतिशय सोपी आहे, फक्त अर्ध्या तासातच हे गुलाबजाम बनून तयार होतील. आपण नेहमी जे गुलाबजाम बनवतो त्या पद्धतीनेच मुरायला थोडासा जास्त वेळ लागू शकतो. श्रावणी सोमवार तर घरातल्या बऱ्यापैकी सगळ्यांचा असतो. या पद्धतीने हे उपवासाचे गुलाबजाम करून ठेवा, म्हणजे उपवासाला सगळ्यांनाच हे खाता येतील. रक्षाबंधनसुद्धा छान साजरं करता येईल. रक्षाबंधनला तर बनवू शकता. यावर्षी जन्माष्टमीसुद्धा सोमवारीच येते, त्या दिवशीसुद्धा प्रसादासाठी नक्कीच बनवू शकता. पाक मस्त आतपर्यंत मुरलेला आहे, मस्त रसरशीत झालेले आहेत. मार्केटमध्ये जसे मैदा आणि खव्याचे गुलाबजाम मिळतात तसंच याला टेक्स्चर आलेलं आहे. यामध्ये आपण साबुदाणा वापरलेला नाही, त्यामुळे पचायला तर हलकी आहेत आणि साबुदाणा नसल्यामुळे अजिबात चिवट होत नाहीत. वरईसुद्धा यामध्ये वापरलेली नाही, पण ते ऑप्शनल आहे. राजगिराचं पीठ नसेल तर ते सुद्धा वापरू शकता. अतिशय सोपी ही रेसिपी रक्षाबंधनाच्या दिवशी, श्रावणी सोमवारच्या दिवशी नक्की ट्राय करा. उपवासाच्या दिवशी बाहेरची मिठाई आणण्यापेक्षा घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने तयार होतील. यामध्ये सांगितलेल्या या छोट्या मोठ्या ट्रिक्स वापरल्यानं असेच हे परफेक्ट गुलाबजाम बनतील. घरातल्या सगळ्यांना हे रसरशीत गुलाबजाम नक्कीच आवडतील. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.